नमस्कार मित्रांनो, मी आत्ता आलेलो आहे पवार कृषी उद्योग, हे घोगरगाव येथील ठिकाणी. हे पवार सर जे आत्तापर्यंत ज्यांचं डाळिंब वगैरे सगळ्यांची जी पिकं असतील त्याचे सल्लागार होते एकदम. हे त्यांचे सुपुत्र. तुझं नाव काय आहे?
प्रताप रामदास पवार.
बरं, आता तू शाळेला कितवीला आहे?
आठवी.
आठवीला. आठवीत असताना त्याची शाळा कशी चालली? तुम्ही आत्ता थोडक्यात सांगितलं होतं मला.
त्याची आठवीत असताना म्हणजे त्याची शाळा अशी आहे की तिसरी लॉकडाऊन जे पहिलं लॉकडाऊन आलं ना तेव्हापासून ते प्राथमिक शाळेत तिसरी पासून तर नाही, त्याची चौथी, पाचवी, सहावी, सातवी हे अशी झाली बाहेर, म्हणजे दुकानात राहूनच झाली त्याची.
हां हां
दुकानात मला सपोर्ट थोडासा दुकानातल्या दुकानात मदत करून आणि साधारण सा सहावीच्या पहिल्या दिवसापासून सहावीचं पूर्ण वर्ष, सातवीचं पूर्ण वर्ष आणि आठवीचं बी पूर्ण वर्ष हे त्यांनी दुकान सांभाळलं सगळं.
बर. हां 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 हां
शाळेत काही नाही गेला. दरवर्षी किती गेला असं एक पाच पन्नास दिवस. या वर्षी तर सव्वीस दिवस भरले त्याचे.
मला ती ती सर लोकांना कशी परमिशन घेतली?
नाही नाही सर लोकांना प्राथमिक शाळेत तर अं, त्यांना सांगितलं होतं मी, म्हटलं माझा मुलगा असाच येईल शाळेत बा, जमन का? ते म्हणले या उद्या.
तुमचा हेतू असाच असेल ना की यायला दोन रुपये पैसेच कमायचे, ते या दोन एक शाश्वत सत्य काय आहे की पैसे ज्याच्याकडे त्याला किंमत आहे, ही त्याची जाणीव डायरेक्ट करून दिलेली तुम्ही.
बस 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 बस. माझं फक्त एक अपेक्षा आहे, माझी एकच अपेक्षा आहे की बाबा आज समजा माझं वय बेचाळीस वर्षाचा अनुभव, तुम्ही एक पाहिलं की डॉक्युमेंटली शिक्षणापेक्षा प्रॅक्टिकली दोन पैसे कमवायचे ज्याच्याकडे स्किल आहे तर तोच ह्या जीवनात सुखी जगू शकतो.
हम्म. आता ही जी औषध आहेत सगळे, ही त्याला कसला त्यांनी कोर्स केलेला नाही काय नाही, हे सगळं तुमच्या मार्गदर्शनाखाली झालंय म्हणायचं.
काही नाही, काही नाही, काही नाही, काहीच नाही. कुठला कोर्स नाही. या कुठल्याही बी औषधाचं सगळं प्रॉपर कॉम्बिनेशन, पिकाची फिजिओलॉजी, त्याला अनुसरून कुठला स्प्रे द्यायचा.
हम्म.
माझ्या परस्पर ते दिवसभरात पंचवीस पंचवीस हजाराचं काउंटर करतो, मला काही गरज नाही पडत पण म्हणजे त्याचं तो पाहतो त्याचा, म्हणजे एका दिवशी जास्त लोड आला तरी सुद्धा तो करतो. मला काय
आता या प्रतापपाशी बसलोय. प्रताप, आतापर्यंत कुठं कुठं ट्रिपा केल्या? अय तुम्ही पलीकडे जा.
हा डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल
तुम्ही कुठं कुठं ट्रिपा केल्या सांग.
मी मलेशियामध्ये केली, त्यानंतर अ, व्हिएतनामला केली, सिंगापूरला केली.
व्हिएतनामला केली.
बर, तुझं जी गेला आतापर्यंत तिथं इंग्लिश बोलावं लागली, मग त्याचं कसं सराव?
त्यानंतर हं. इंग्लिश अ, माझा ऑलरेडी सराव होता इथे आणि तिथे गेल्यानंतर अ, ज्यावेळी एन्व्हायर्नमेंट तसं असतं, त्यावेळी बराबर तोंडातले फुट शब्द जे असतात ते तसे फुटतातच इंग्लिशमध्ये.
बरं, तुझ्यांचा टीम लीडर झालाय का, तर ती तिची वय काय असायचं साधारणतः?
त्यांचे पंचावन्न, चोपन्न, पंचेचाळीसच्या पुढंच आणि साठच्या आत.
हा युरोपियन ट्रिपला तो टीम लीडर आहे असं.
हं.
बघा, एवढ्यांचा टीम लीडर आहे प्रताप, एवढ्या कमी वयात गेला. आमच्याच्याने अजून महाराष्ट्र सुटला नाही.
<laughs>
ही- म्हणजे इतक्या कमी वयात तो व्हिएतनाम, आता लेटेस्ट त्यांनी ट्रिप सांगितली, कुठं चाललाय आता? बाली,
आता फुकेत.
फुकेतला, फुकेत बाली.
फुकेत बाली. मग तिथं जाऊन अं,
कनेक्टिंग कनेक्टिंग.
एखादे काय ते पॅरा रायडिंग काय सांगितलं तुम्ही ते,
हो हो पॅराग्लायडिंग.
हो, पॅराग्लायडिंग.
तिथं कपलला चाळीस बेचाळीस हजार फी असते, यांना फ्रीमध्ये त्यांना
सहा तासाचे बेचाळीस हजार रुपये तिथं त्यांचं अं, हे होतं तिकीट.
हम्म. एवढी ट्रिप.
इतकी व्ही I P की त्याचे व्हिडिओ आज जरी पाहिले ना आपल्या अंगावर काटा येतो, इतकं भयंकर, म्हणजे इतकं जबरदस्त.
ते ते शूट करतात.
बरं, तुमचं मला एक प्रश्न पडला, तुझी इंग्लिश शिकला ती कशी शिकला?
हं.
म्हणजे मी पहिलेपासूनच मला म्हणजे शिक्षक असे होते की ज्यांचं इंग्लिशवरती चांगलं प्रभुत्व होतं. तिथे मला या इंग्लिशचा इंटरेस्ट आला तिथे आणि त्याच्यानंतर मग मी इंग्लिश व्हिडिओ पाहणं सुरू केलं आणि जे काही समजून घेता येईल.
हा, आता यांनी सांगितलं यांच्याबरोबर कम्युनिकेशन घरातले घरात त्यांचं इंग्लिशमध्ये कम्युनिकेशन आहे. अं, ही माणसात जरी असले तरी त्यांना त्याच्याबरोबर बोलायचं म्हटलं ना की इंग्लिशमध्ये बोलायला लागतं. मग ह्यांनी मराठीत जर माणसात असले तर मराठीत बोलणार, तेव्हा त्याला कळणार की आपले वडील कुठेतरी माणसात आहेत, तर मराठीत असं त्याचं कम्युनिकेशन.
हम्म, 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 हम्म.
एवढ्या कमी वयात तो इंग्लिश शिकलाय. आणि इथं एक छोटंसं कॉम्प्युटर आहे, तिथून तो कधी मध्ये क्लास करतो, जे पर्टिक्युलर त्यांनी ग्रामॅटिकल सांगितलं. आता माझी इंजिनिअरिंग झाली, पण आमचं हे सगळं सायंटिफिक इंग्लिश आहे, हे सगळं ग्रामॅटिकल इंग्लिश जे जनरल बोलण्याला वेगळं लागतं, तो हा प्रताप शिकलेला आहे.
हम्म.
बरं, आता हे तुझा जी टास्क आहे इथली, तुला असं वाटतं मोठं दुकान असावा, तू अजून कुठपर्यंत जावा, तुझा सेल किती, हे तुला सगळं कंट्रोल आलेलं आहे का?
किंवा तुझं ड्रीम सांग तुझं काय फ्युचर सांग तुझं काय.
हो, हो.
फ्युचर काय आहे?
हो. म्हणजे हेच की आपण अ, हा जो बिझनेस आहे एक नेक्स्ट लेव्हलवरती न्यावा अजून पुढं, की बाबा आपण जे आहेत आपल्या ब्रांच असावा किंवा हा बिझनेस हा मोठा व्हावा, टेक्नॉलॉजीशी कनेक्ट व्हावा हा बिझनेस.
बर, हा हा हा. म्हणजे ऑनलाईन सुद्धा तू तुझं मटेरियल सुद्धा पोच करू शकतो.
ऑनलाईन सुद्धा. हो, हो. सेल करा. हो, बरोबर.
बरे, पवार साहेबांचा भाचा आहे, त्याला अण्णा म्हणतात, त्यांना पण त्यांनी ट्रेन केलं आणि दोघं कपल म्हणून दोघंच फिरतात, त्यांना कोणाची गरज नाही.
हो. हो.
हा,
हो, बरोबर.
पण आता अन्नाचा प्रश्न सुटलेला आहे सध्या.
अण्णाचं लग्न झालेलं आहे, आता कपल सुटला. आता तुझं तू स्वतः एवढी अचिव्हमेंट कर की तुझ्या आता पंधरा लाखात सेल होत असला, तू चाळीस लाखाच कर, तू एकटा कपल म्हणून आम्हालाच नाही उलटी कोणाला नेता आलं तर. आमची बी इच्छा आहे बाहेरच्या देशात जाण्याची.
आणि विशेष म्हणजे ह्या स्वरूप कंपनीचे जे ओनर येतं, बावीसशे सीआरचा त्यांचा टर्नओव्हर आहे, दोन हजार दोनशे कोटीचा.
का?
तो माणूस स्वतः कुठं गेला तरी व्हिडिओ कॉलिंग मधून त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असतो. का तर अख्ख्या त्यांच्या ऑल ओव्हर इंडियातल्या बिझनेसमध्ये सगळ्यात ज्युनियर बिझनेस सांभाळणारा माणूस आहे. कुठल्याही ट्रिपला गेले ना, अरे प्रताप चल कम विथ मी, एन्जॉय, मस्त मध्ये चालतं.
आणि प्रताप प्रतापचं एक वैशिष्ट्य असं झालं की कमी वयात शिकला, सगळ्या सिनियर लोकांच्यात ह्यांचं मार्गदर्शन लागलं. ह्यांनी जी जी एखाद्या माणसाला पडझड जी असती ती ह्यांनी भोगली आणि ह्याच्या हातात चांगला व्य- म्हणजे डायरेक्ट त्यांनी बिझनेस आणून ठेवला. जनरली माणसांचं काय असतं नोकरी करताना की सुरुवात शून्यापासून करावं लागते, ती तुम्ही शून्यापासून तुम्ही केली.
हम्म, हम्म.
म्हणजे ह्यांनी नोकरी केली काही दिवस, नोकरीतून त्यांनी काही भागात व्हिजिट केली, दुसऱ्याची शेती त्यांनी काही कर्जा पाय म्हणजे थोडंसं आपण कराराने शेती केली, मग जी काय पडझड ती तुम्ही भोगली.
कराराने शेती केली तर त्याच्यात म्हणजे त्याच्यात साहेब काय झालं, शून्य तरी मला बारा, मी मायनस मध्ये गेलो, माझा आले कसा मायनस मध्ये गेला.
माझं म्हणणं काय आलं की जी भोगलं ते तुम्ही भोगलं, तुम्ही जी सेल केला त्या स्टेजला त्याला डायरेक्ट हातात हँडओव्हर केलं एक प्रकारे, आणि जे हँडओव्हर तुम्ही म्हणजे बाहेर व्हिजिट द्यायला हे मत तयार झाले आणि हा बिझनेस उभा करण्याचं काम हा प्रताप करतोय.
हो. हो.
प्रताप थोडंसं इंग्लिशमध्ये बोल ना माझ्यावर आता, हेच आमचे मित्र आहेत जे काय व्हिडिओ बघतील त्यांच्याशी इंग्लिशमध्ये हे म्हणायचं की माझा व्हिडिओ व्हिडिओ वॉच करा की आमचं
म्हणजे त्याला
हा.
फर्म इथं आहे, काय असेल ते सांगतेच.
हम्म, हम्म. सांग त्यांना बा की आपले फर्मी इथं येत आहे पवार कृषी
हा, हे सगळं.
नमस्कार, my name is Pratap Pawar and my shop is at Ghogargaon and
ॲग्रोटेक we are providing.
we are providing agriculture products, pesticides, fertilizers, seeds.
And other products.
And and the consult all crops which is which is a commercial or uh, mm, cash crops.
बाकी काय विषयावरती बोलू तुमच्याबद्दल?
I mean all crops we are guiding to all
आता
Yes.
uh, what are हे spraying chemicals.
आता मी मराठीत सांगतो. जे काय आहे ते श्री- आपलं नगर सोलापूर रोडला जे घोगर गाव आहे, त्या गावात हे प्रतापचं दुकान आहे, जे तुम्हाला रस्त्यालाच दिसेल. पवार कृषी उद्योग हे सगळ्या गावात फेमस आहे. तर तुम्ही आणि कोणाला काही क- प्रश्न विचारायचे असतील तर प्रताप, तुझा कॉन्टॅक्ट नंबर द्यायचा.
हो हो.
सांग तुझा कॉन्टॅक्ट नंबर. तुम्ही ना फोनवरती सुद्धा त्याच्याशी कम्युनिकेट करा की समजा डाळिंबाला कोणता हे
Yes.
जरी शेतीची काही समस्या असेल तरी तो त्याच्या याला तो.
पाहिजे. आणि जवळपास पाच जे व्हिडिओ बघतील त्यांना काही प्रश्न विचारायचे असतील आणि काही प्रोडक्ट घ्यायचे असतील तर इथपर्यंत या, ते तुम्हाला नक्कीच गाईड करेल. सांग तुझा नंबर काय.
Nine five six three nine seven zero seven zero seven.
Pratap Pawar.
हो, प्रताप पवार, पवार कृषी उद्योग, घोगर.
तुला ब- ब- भावी आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तू खूप चांगल्या माणसाची ज्यांनी पडझड करून जे सगळं तुझ्या ताब्यात दिलेलं आहे, तो असंच तू प्रगतीपथावर जा. धन्यवाद.